सोलापुरातील मार्ग फाउंडेशनच्या वतीने लढा सोलापूर विकासाचा हे अभियान राबवण्यात येत असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
सोलापुरातील मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून तसंच शहरातील अन्य सामाजिक संघटना, विविध मंडळं आणि सोलापूरच्या नागरिकांबरोबर लढा सोलापूरच्या विकासाचा या मोहिमेअंतर्गत सोलापुरातील विविध सामाजिक राजकीय प्रश्न, रखडलेली विकास कामं, स्मार्ट सिटीची अर्धवट कामं, परिवहन व्यवस्था, विमानसेवा, हद्दवाढ भागाच्या विकासाकडे दुर्लक्ष, औद्योगिक वसाहतीकडे झालेलं दुर्लक्ष, मंजूर झालेले मोठे प्रकल्प दुसऱ्या जिल्ह्यात नेण्याचे प्रकार, हक्काच्या उजनी धरणाच्या पाण्याची चोरी, बोकाळलेला भ्रष्टाचार, वाढती बेरोजगारी, गुन्हेगारी, अवैध धंदे यासारख्या सोलापूरच्या विकासाला बाधा आणणाऱ्या सर्व गोष्टींबाबत सोलापूरच्या नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करून सोलापूर शहराच्या भविष्याबाबत सजगपणे विचार करायला लावणार आहोत, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. लढा सोलापूरच्या विकासाचा हा मोठा व्यापक लढा करणार असून संपूर्ण शहरात सोलापूरच्या प्रलंबित प्रश्नांवर सायकल रॅली, सह्यांची मोहीम, कॉर्नर बैठका अशा विविध माध्यमातून जनजागृती करून विविध प्रकारची लक्षवेधी आंदोलनं करून सोलापूरची विदारक परिस्थिती करणाऱ्यांच्या निदर्शनास आणून देऊन सोलापूरच्या लोकप्रतिनिधींना याचा जाब विचारणार आहोत. या व्यापक लढ्यात सहभागी होऊन सोलापूरचे सुवर्णक्षण पुन्हा आणण्यासाठी साथ द्यावी असं आवाहन या पत्रकार परिषदेत करण्यात आलं.
शाळा, कॉलेजेस, सामाजिक संस्था, इतर फाउंडेशन्स असतील, त्यांना सगळ्यांना एकत्र करून लढा सोलापूरकरांचा एक आपण एक मोठा व्यापक पद्धतीने आपण एक उपक्रम राबवतोय. त्यात तुमची सगळ्यांची मला गरज आहे, म्हणून आपला आजचा हा प्रेस कॉन्फरन्स. पण तो जो आता सोलापूरच्या ज्या समस्या आहेत ते हजारो कार्यकर्त्यांकडून सुटण्यासारख्या नाही आहेत. ज्या सोलापूरच्या समस्या आहेत ते सोलापूरच्या समस्या हे सोलापूरच्या सोलापूरकरांनीच एक लढा म्हणून उभा राहावा आणि त्याच्या काय काय समस्या आहेत जे आमच्या नजरेत आलेल्या आहेत जेणेकरून सोलापूरचा विकास होईल, त्यासाठी आपण सोलापूरकरांचा लढा, लढा सोलापूरकरांचा, सोलापूरचा लढा एक आपण एक नवीन उपक्रम एक 63 दिवसाचा राबवतोय. त्याच्यामध्ये बेसिक्स माझ्या निदर्शनास आलेल्या काही काही गोष्टी अशा आहेत ज्याच्यामध्ये सोलापूर शहर जिल्ह्यातील कोणतेच मोठे उद्योगपती न आल्यामुळे रोजगाराचे मोठ्या प्रमाणात त्रास होतो. म्हणजे पुण्यात मी राहत असल्यामुळे पुण्यामध्ये बरेचसे सोलापूरचे पोरं मला तिथे भेटतात आणि मग त्यावेळेस पुण्यात तिथे पोरांना विचारत असतो की बाबा तुम्ही सोलापूर सोडून पुण्यात काय येता? मग त्या ज्या समस्या माझ्यासमोर आल्या, तो एक प्रश्न आहे.
या पत्रकार परिषदेला मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार, आसिफ यत्नाळ, मार्ग फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक संतोष राठोड, मार्ग फाउंडेशनचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.